d आणि मुलगी ती कार्टिज तो शिकत नसला तरी त्याच्या शिक्षणासाठी आटा पिटा आणि ती किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बाबाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठला न्याय आहे हा असं तिने अन्याय करत राहायचं आणि एक दिवस सुंदरसाठी बळी जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनी तिचे प्रॉडक्ट वेगळे करते

अस्तित्व तितक्या झक्यानी जोडत जाणार साखव साव तुझं अस्तित्व कारण तुला निश्चित करायचं आहे जपत तुझ अस्तित्व कारण तुला तुळसामध्ये स्थान निश्चित करायचं जपत तुझ अस्तित्व लक्षात ठेव <laughs> <laughs> Expression.